कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi News वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
माजी मंत्री तथा परळी विधानसभेचे आमदार Dhananjay Munde यांच्या अडचणी थांबायचं नाव घेत नाहीयेत. वरळीच्या कौटुंबिक न्यायालयाने त्यांना दोषी ठरवत करुणा मुंडेंना पोटगी देण्याचे आदेश दिले. तसंच कौटुंबिक हिंसा झाल्याचंही कोर्टाने तत्वतः मान्य केलं होतं. या प्रकरणी मुंडेंनी आता वरच्या कोर्टात धाव घेतली असून आज त्यावरती सुनावणी पार पडली. या सुनावणीमध्ये कोर्टाने धनंजय मुंडेंच्या वकिलांवर प्रश्नांचा भडीमार केला. धनंजय मुंडेंच्या बाजूने ॲडव्होकेट सायली सावंत तर करुणा मुंडेंच्या बाजूने ॲडव्होकेट चंद्रकांत ठोंबरे यांनी बाजू मांडली. यावेळी कोर्टामध्ये नेमकं काय घडलं बघूया. धनंजय मुंडेंच्या वकिलांनी सांगितलं, करुणा मुंडेंसोबत झालेलं लग्न हे अधिकृत नाही. त्यानंतर कोर्टाचा प्रश्न होता, असं असेल तर Dhananjay Munde आणि करुणा मुंडेंच्या दोन मुलांचे आईवडील कोण आहेत? मुलं तुमची आहेत पण बायको तुमची का नाही? त्यावरती Dhananjay Munde यांच्या वकिलांनी सुद्धा उत्तर दिलं. लिव्ह इन रिलेशनशिपचं नातं असल्यामुळे त्यांना बायकोचा दर्जा देता येत नाही असं ते म्हणाले. पुढे वकील म्हणाले, Karuna Munde या आर्थिकदृष्ट्या सक्षम आहेत, तरीही त्यांनी पोटगीसाठी अर्ज केलाय. त्या 15 लाखांपेक्षा जास्त उत्पन्न मिळवतात, इन्कम टॅक्सही भरतात. आता त्यावरती सुद्धा कोर्टाने अनेक प्रश्न उपस्थित केले. आता याच प्रकरणी Karuna Munde सुनावणीनंतर काय म्हणाले बघूया. 1995 पासून मी Dhananjay Munde यांची बायको आहे, आम्हाला दोन मुलं आहेत. ते जर आमच्या नात्याला लिव्ह इन रिलेशनशिप सांगत असतील तर येत्या 5 तारखेला मी कोर्टामध्ये लग्नाचे पुरावे सादर करणार आहे. आमचे एकत्रित बँक अकाउंट आहे, त्यांनी काही ठिकाणी वारसदार म्हणून माझे नावही लावले आहे. 1998ला भारतामध्ये लिव्ह इन रिलेशनशिप होतं का असा प्रश्न सुद्धा करुणा यांनी उपस्थित केलेला आहे. आता मागच्या सुनावणीमध्ये नेमकं काय झालं? 27 वर्ष Dhananjay Munde आणि Karuna Munde एकत्रित राहिलेले आहेत, त्यांना दोन मुलं आहेत. लिव्ह इनचा काळ हा 2-3 वर्षांपेक्षा जास्त नसू शकतो असा सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे असं करुणा मुंडेंच्या वकिलाने सांगितलं होतं. याशिवाय Karuna Munde या आर्थिकदृष्ट्या स्ट्रॉंग आहेत, राजकीय संघटना चालवतात, त्यांच्या नावावर काही कंपन्या आहेत असं धनंजय मुंडेंच्या वकिलाने त्यावेळच्या अपिलामध्ये मांडलेलं होतं. आता पुढचा मुद्दा आहे शपथपत्रामध्ये खोटी माहिती, Dhananjay Munde पुन्हा एकदा अडचणीत. दुसरीकडे Karuna Munde यांनी परळीच्या कोर्टामध्ये धनंजय मुंडेंच्या निवडणूक शपथपत्राबाबत अपील केलंय. Dhananjay Munde यांनी परळी विधानसभेसाठी अर्ज दाखल करताना शपथपत्रामध्ये करुणा मुंडेंचा पत्नी म्हणून उल्लेख केला नव्हता, परंतु त्यांच्या दोन्ही मुलांचा उल्लेख केला होता. याशिवाय करुणा मुंडेंच्या नावावर असलेल्या मालमत्तेचाही उल्लेख त्यांनी केला नाही. त्यामुळे परळी कोर्टामध्ये त्यांच्या विरोधामध्ये खटला सुरू आहे. त्याही प्रकरणात Dhananjay Munde अडचणीत सापडलेले आहेत. त्यामुळे आता या प्रकरणामध्ये नेमकं काय होतं, Karuna Munde येत्या 5 तारखेला कोर्टाच्या सुनावणीमध्ये नेमकं काय मांडतात आणि Dhananjay Munde यापुढे काय मांडतात हे सगळंच बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. तूर्तास या प्रकरणात इतकंच.